फुगलेले पण दिसत आहेत. नमस्कार, मी Kokankar anjit स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे नालासोपाराला. ताईने आपल्याला जेवायला बोलवले, तर आज असणार आहे स्पेशल व्हेज. तर बघूया आज दिवसभरामध्ये काय काय घडतं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण विरार 8:31ची ट्रेन पकडतो आहोत. आपली ट्रेन आले बघा. मुंबई लोकल. चला आता आपण ट्रेन पकडूया. बोल.
अरे विपुल 90 मध्ये हँग होतो. हाफ स्क्रीन पडते. तो बोलला कंबल येतो.
मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे विरारला. आपलं काम आहे थोडे विरारला, त्याच्यानंतर आपण नालासोपाराला जाणार आहोत. आता आपण चाललो आहे मनवेलपाडा. मनवेल आपण आता इकडून रिक्षा पकडणार आहोत. आपल्याला जायचं आहे मनवेलपाडा. मित्रांनो, आपण चाललो आहे आता मनवेलपाडा.
आम्ही आता तिकडे गेलेलो ना वेस्टला, ते जगन्नाथ माहिती आहे ना ज्वेलर्स.
मित्रांनो, आपण आता पोचलोय मनवेलपाडा. मनवेलपाडाचा गेट. आपलं छोटंसं काम आहे इकडे, ते करून आपण नालासोपाराला जाऊया.
मित्रांनो, आम्ही आता आमचं विरारचं काम संपून आता आलोय नालासोपारा. हे बघा, हे नालासोपाऱ्याचं मार्केट आहे. हे आमच्या समोर पप्पा चालताय आणि आमचे मिस्टर अंजित धाडवे, ही माझी आई. हे असं तुम्हाला नालासोपाऱ्याचं मार्केट बघा.
आता आपल्याला आई बाबा पण जॉईन झाले तिकडे. आता आपण ताईकडे चाललो आहे. हाही नालासोपारा स्टेशनचे मार्केट आहे. आणि मित्रांनो, खूप ऊन भरपूर आहे.
हा, तेच मी आईला बोलली, काय घ्यायचंय काय जाऊ दे, फ्रुटी घेऊन जाऊया दोघांना.
काय?
फ्रुटी घेऊन जायचं, गरमीचे दिवस आहेत.
नालासोपारा स्टेशनचं मार्केट बघू शकता. पाण्याच्या बॉटल.
साडी घेत.
मित्रांनो, आपण आता आलो ताईच्या इकडे, बिल्डिंगच्या इकडे. बिल्डिंगमध्ये एंट्री केले.
उतर खाली.
आता आपण
मी म्हणजे आम्ही लवकरच आलो.
ताईच्या घरी आलोय.
माझ्याकडे नाही ना, मला भेटणार नाही, खाऊ नाही भेटणार, येणार खाऊ भेटणार नाही माझ्याकडे आलीस तर बाबूला देईन.
ही आपली ताई आहे. हे लाईट लाव.
येतेस की नाही बोल.
आपला छोटा आहे. बेबी, तुझं नाव काय?
ये इकडे. ध्रुवी सांग. हाय कर, हाय हाय कर,
हाय कर. हां, गुड गर्ल.
बोल.
हाय कर.
हाय हाय ती.
मित्रांनो, आपण आता आहोत किचनमध्ये आणि आज स्पेशल रेसिपी बनते कोंबडी वडे. तुम्ही बघू शकता आपल्या मॅडम बनवत आहेत. फर्स्ट टाईम आहे, फर्स्ट टाईम ट्राय केले तरी पण बेटर झालेत. बघू शकता, फुगलेले पण दिसत आहेत.
बंद केलं व्हिडिओ.
गरम मसाला कुठलीच तरी चालेल.
आई एवढं मला माहित नाही गरम मसाला. ते नंतर पण बोलून सांगू शकते, असं काय नाही.
मित्रांनो, हे पहिलं पीठ फुगत ठेवायला लागतं रात्री, त्यामध्ये सर्व मिक्स केल्याने चांगलं होतं. त्यामध्ये काय काय मिक्स करते?
तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, धने, बडीशेप, गरम मसाला,
हे सर्व करून पीठ फुगत ठेवायला लागतं, त्याच्यानंतर हे असे फुगतात.
थोडासा भात शिजवून टाकला तरी पण फुगतात.
Thank you.
आज आमच्याकडे कोंबडी वड्याचा बेत आहे, तुम्ही पण या जेवायला.
मित्रांनो, आज आपण चिकन वडे बनवलेले, आपण विचारूया कसे झालेत.
मस्त झाले ते एकदम.
बघू शकता तुम्ही. आईना विचारूया, आई कसे झालेत?
मस्त झाले.
आणि ताई,
छान.
हे ध्रुवी,
छान.
ती लाजते. <laughs> आपल्या मॅडम बघ, कलेजी स्पेशल आहे तिच्यासाठी बनवलेली.
खाते पण टेस्टी झाली.
आपला एक छोटा बाबू आहे इकडे जेवायला. भाऊ कसं झालंय? झक्कास. मित्रांनो आपण आता आलोय गोरेगावला. आपण गेलो होतो नालासोपाऱ्याला, ताईकडे जेवायला बोलावली होती. ताईने आमचा चांगल्या प्रकारे पाहुणचार केला, खूप चांगली रेसिपी बनवली होती. आपल्याला शूट करायची होती पण लेट झाल्यामुळे नाही करता आली. आता आपण रिटर्न आलो गोरेगावला. पूर्ण दिवसभरामध्ये काय काय आपण केलं ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.